सुस्वागतम. ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय रंगतदार आणि रोमॅन्टिक ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. आणि त्यामध्ये आता सुभेदारांच्या घरी आलेल्या प्रतिमाच्या हातात अशी एक भयानक गोष्ट पडते की जेणेकरून प्रतिमाला जेव्हा ती गोष्ट समोर दिसते तेव्हा हीच आपली तन्वी असे आता खुणेने जेव्हा प्रतिमा सायलीला सांगते त्याच वेळेस आता एकच मोठा सत्याचा थरथराट होऊन सायली ही तन्वी असल्याचे सत्य कसे सुभेदारांच्या समोर येते. आणि आता सायलीच्या रूममध्ये सापडलेल्या एकाच फोटोने लहानपणीच्या तन्वीच्या सत्याचा प्रतिमा आता पूर्णाई आणि रविराज समोर उलगडा करतात. सत्याचा थरथराट होऊन आता प्रियाचा पर्दाफाश होत सायली हीच तन्वी असल्याचे कसे रविराज आणि पूर्णाई समोर येते आणि सायली हे तन्वी असल्याचे आता प्रतिमाकडून समजताच आता रविराज कसा सायलीचा मुलगी म्हणून स्वीकार करतात हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा video शेवटपर्यंत नक्की बघा. त्यामध्ये आता सायलीने प्रतिमाला सुभेदारांच्या घरी आणलेलं असतं, त्यामुळे आता प्रतिमा ही पूर्णाई आणि रविराज समोर येतात. सगळ्यांना मोठा आनंदाचा धक्का बसलेला असतो. वीस वर्षापासून आपण ज्या प्रतिमाची आतुरतेने वाट बघत होतो ती माझी मुलगी सायलीने मला पुन्हा परत मिळवून दिली. यामुळे आता सायलीचे सुद्धा पूर्णाई कौतुक करत असते. रविराज तर आता सुभेदारांच्या घरी येऊन राहिलेला असतो. रविराज आता काहीही करून प्रतिमाची स्मृती परत आणण्यासाठी प्रयत्न करत असतो आणि त्यासाठी रविराजने आता पूर्वीचे प्रतिमाचे फोटो देखील आता प्रतिमाला दाखवलेले असतात. पण जेव्हा आता भूतकाळातील सत्याचा उलगडा प्रतिमासमोर होतो तेव्हा मात्र प्रतिमाला त्याचा त्रास होत असतो आणि ही गोष्ट आता अश्विनने आता सगळ्यांच्या समोर आणलेली असते. तेव्हा आता सायली आणि आता प्रताप सगळेजण सांगतात की आता भूतकाळातील सत्य जर आपण प्रतिमासमोर आणले, भूतकाळातील गोष्टीमुळे प्रतिमाला त्रास होत आहे, तेव्हा आता आपण काही वेळ आता प्रतिमाला द्यायला पाहिजे. भूतकाळातील भीतीचा पगडा एकदा प्रतिमाच्या मनातून दूर झाला त्यानंतरच आपल्याला प्रतिमाकडून सत्य समजेल आणि प्रतिमाला सुद्धा हळूहळू पाठीमागचं आठवेल. पण प्रतिमाच्या मनातील जी भीती आहे ती भीती घालवण्यासाठी आपल्याला आता प्रतिमा त्याला वेळ द्यायला हवा, हे आता सगळ्यांच्या लक्षात आलेलं असतं. इकडे आता प्रतिमा ही सुभेदारांना कुणालाही ओळखत नसते आणि आता प्रतिमा फक्त सायलीचाच आश्रय घेत असते. प्रतिमा आता सायलीच्या शेजारी झोपत असते आणि प्रतिमा तिथे कुणालाच ओळखत नसते आणि प्रतिमाला त्या सगळ्यांची भीती वाटत असते.
प्रतिमाचे जेवणसुद्धा आता सायलीच बनवत असते आणि जेवणसुद्धा आता प्रेमाने सायलीच भरवत असते. प्रतिमाच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या आता सर्व सायलीच्या हातून सायलीच करत असते. आता इकडे रविराजने प्रतिमासाठी तिच्या काही साड्या आणि नागराजने दिलेले प्रतिमाचे ते दागिने आणलेले असतात आणि रविराजने आता सायलीला प्रतिमाला ते देण्यासाठी सांगितलेलं असतं. तेव्हा आता प्रियाला डावलून सायलीमुळेच प्रतिमा मिळाली आणि प्रतिमा ही सायलीचाच आधार घेते म्हणून रविराजने ते दागिने सायलीकडे दिलेले असतात. तेव्हा आता प्रेमाने आता सायलीने प्रतिमाला तिची साडी नेसून दागिने घातलेले असतात. पण त्याच वेळेस आता रविराजने दिलेले मंगळसूत्र घालण्यासाठी मात्र प्रतिमाने नकार दिलेला असतो. आणि आता जुनी प्रतिमाची साडी घालून दागिने घालून प्रतिमा जेव्हा रविराज पूर्णाई समोर येते तेव्हा आता सगळ्यांना पूर्वीची प्रतिमा आत्या आपल्या समोर आली याचाच भास होतो आणि प्रेमाने माझ्या मुलीला डिश दृष्ट नको लागायला असे सायलीला सांगून सायलीने प्रतिमा आत्याला आता काळजाचा टिक्का लावलेला असतो. आणि आता त्या साडी घातलेल्या पेहरावात आता पूर्णाईने आपली पहिली प्रतिमा शोधलेली असते आणि खरंच आता पूर्णाईला खूप आनंद झालेला असतो. पण काही जरी झालं तरी आता प्रतिमाला मात्र पूर्वीचं काहीच आठवायला तयार नसतं. इकडे आता प्रतिमा ही सायलीच्या रूममध्ये सायलीसोबतच राहत असते आणि आता जेव्हा प्रतिमा आता हळूहळू सायलीच्या त्या रूमची सर्व काळजी घेत असते, सायलीच्या सर्व गोष्टी व्यवस्थित ठेवणे, आता कपडे व्यवस्थित घड्या घालणे, कपाट व्यवस्थित लावून ठेवणे, हे सगळी घरामधली त्या रूममधली कामे आता प्रतिमा करत असते. तेव्हा आता हळूहळू प्रतिमाला त्या गोष्टींचा वावर आणि सवय होऊ लागते. आणि आता इकडे पूर्णाई, सायली सगळेजण आता मात्र खूप खुश असतात. पण आता नीतीच्या मनात काही मात्र वेगळंच असतं. आणि आता प्रतिमा ही सायलीचं कपाट आवरण्यासाठी, आता खाली पडलेल्या गोष्टी पुन्हा व्यवस्थित ठेवण्यासाठी आता सायलीची रूम व्यवस्थित करत असते. आणि त्याच वेळेस मात्र एक भयानक घटना घडते आणि कपाटातून सायलीचा लहानपणीचा फोटो हा खाली पडतो आणि तो फोटो आता प्रतिमाच्या समोर आलेला असतो. आणि जेव्हा त्या फोटोला प्रतिमा बघते त्याच वेळेस आता नीतीच्या चमत्काराने आणि देवी आईच्या कृपेने आता तो फोटो बघताच आता प्रतिमाला भूतकाळातील भयानक सत्याचा उलगडा होऊ लागतो आणि ते सगळं आता प्रतिमाच्या डोक्यात आणि डोळ्यासमोर येऊ लागतं. ती फोटोमधील मुलगी बघत आता पूर्वीच्या सर्व सत्याचा आता अंधुकसा प्रकाश प्रतिमाच्या डोक्यात पडून हळूहळू आता प्रतिमाला सगळं आठवू लागतं. प्रतिमा आता एकटक नजरेने त्या फोटोकडे बघत असते आणि जसे जसे एकाग्र चित्ताने प्रतिमा त्या फोटोकडे बघत असते तस तसे आता प्रतिमाच्या डोक्यात भयानक भूतकाळातील ते सत्य समोर येऊ लागते आणि त्याच वेळेस एका झटक्यात, एका सेकंदात प्रतिमाची स्मृती त्या फोटोने पुन्हा येऊन लहानपणीचा तो सायलीचा फोटो बघून हीच आपली तन्वी हे आता प्रतिमाच्या लक्षात आलेलं असतं. आणि सायली ही ज्या जसजशी आता प्रतिमाला सायलीने जवळ घेतलेलं असतं आणि मायेने आता आपले बनवलेले असते, तेव्हा सायलीच्या त्या सगळे बो वागणे, बोलणे, त्या सवयी या आता प्रतिमासमोर आलेल्या असतात. आणि लहानपणीची ती तन्वी आणि मोठ्यापणीची ही सायली यांचे सगळं आता वागणं बोलणं सारखंच असल्याचं आता प्रतिमाला मायेने स्पर्श करून दाखवलेलं असतं. आणि त्याच वेळेस तो फोटो बघताच हीच आपली तन्वी अशी आता प्रतिमाची खात्री होऊन आता प्रतिमा ही त्या फोटोकडे बघत असताना तेवढ्यात अचानक पाठीमागून सायली तिथे येते आणि प्रतिमाला बघताच सायली आता प्रतिमासमोर येत तो प्रतिमाच्या हातातील फोटो बघते. तेव्हा हसतच सायली म्हणते की काय झालं प्रतिमा आत्या, कुणाचा फोटो बघतात? आणि सायलीचे ते बोलणे ऐकताच खुनेनेच त्या फोटोकडे बोट करत हीच माझी लहानपणीची तन्वी असे आता प्रतिमा ही सायलीचा सांगण्या सायलीला सांगण्याचा प्रयत्न करत असते. आणि आता त्याच वेळेस आता खुनेने हीच माझी तन्वी असे सायलीला सांगता सायली प्रतिमाला म्हणते की प्रतिमा त्या काय म्हणायचं तुम्हाला, हा तुमच्या तन्वीचा फोटो. तर प्रतिमा मान हलवते. तेव्हा आता सायली म्हणते की नाही अहो प्रतिमा आत्या, हा तर लहानपणीचा माझा फोटो आहे. तेव्हा आता प्रतिमा पुन्हा सायलीला म्हणते की हीच माझी तन्वी आहे असे खुनेने दाखवत आता सायलीला देखील मोठा धक्का बसलेला असतो. तेव्हा आता लगेचच तो फोटो आणि प्रतिमाला घेऊन आता सायली ही पूर्णाई रविराज समोर येते. तेव्हा तो फोटो आणि प्रतिमा आलेली बघून सगळेजण उठून उभा राहत आता सायली आणि प्रतिमाकडे बघत असतात. त्याच वेळेस आता न घाबरता प्रतिमा ही तो फोटो घेऊन पूर्णाई समोर येते आणि खुनेने तो फोटो पूर्णाईला दाखवत म्हणते की हीच माझी तन्वी. आणि पुन्हा आता प्रतिमा ही तिच्याकडे बोट करते. तेव्हा आता या फोटोतील मुलगी ही तन्वी असल्याचे प्रतिमा कशी काय सांगते? तेव्हा आता पुन्हा मान हलवून प्रतिमा हीच तिची तन्वी असल्याचे सांगते. तर सायली म्हणते की पूर्णाई, हा तर माझ्या लहानपणीचा फोटो आहे. तेव्हा आता प्रतिमाने सगळ्यांसमोर त्या फोटोतील मुलगी दुसरी तिसरी कोणी नसून तिची तन्वी असल्याचे पूर्णाई आणि रविराज समोर आणलेले असते. आणि मोठा सत्याचा थरथराट करून आता सगळ्यांना मोठा भयानक धक्का बसलेला असतो. तर आता सायली हीच प्रतिमाची तन्वी असल्याचे समोर येऊन रविराज कसा सायलीचा मुलगी म्हणून स्वीकार करतात आणि आता सत्य समोर येताच प्रियाची कशी हकालपट्टी होऊन प्रियाचा कसा पर्दाफाश होतो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.